नमस्कार मित्रांनो, Anokha Des या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आम्ही आलो आहोत पिंजर येथील प्राचीन श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर या ठिकाणी. पिंजर हे गाव बार्शीटाकळी तालुक्यात अकोला जिल्ह्यामध्ये येते. अकोला या जिल्ह्याच्या ठिकाणापासून हे गाव अंदाजे 25 किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव प्राचीन असून या ठिकाणी सर्व धर्मियांचे प्राचीन स्थळे आहेत. या मंदिराच्या बाहेरून याचा दर्शनी भाग बघितल्यावर या मंदिराची भव्यता लक्षात येते. हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराच्या चौकटीवर सुंदर अशी नक्षी काढलेली दिसते. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश घेऊया. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश घेताना दरवाजा लहान असल्यामुळे वाकूनच आतमध्ये यावे लागते. हे मंदिराच्या आतील सभागृह. भगवंतांच्या दर्शनाआधी आणि गाभाऱ्यात जाण्याआधी या सभागृहाचा भाग नजरेस पडतो. हा मंदिराचा सभागृह उंच कमानींनी बांधलेला असून हे समोर दिसत असलेले द्वार भगवंताच्या दर्शनासाठी गाभाऱ्यात जाण्याचे आहे. आतमध्ये येताना वाकून आपण आतमध्ये आल्यावर ही समोर दिसते ती मुख्य वेदी. सध्या या मुख्य वेदीचे रिपेरीचे काम, मार्बल लावणे इत्यादी सुरू असून ज्या मुख्य मूर्त्या आहेत त्या बाजूला विराजित करण्यात आलेल्या आहे, त्या आता आपण बघू शकतो. या आहेत मुख्य वेदीवरील मूर्त्या. भगवान आदिनाथांची मूलनायक मूर्ती सुद्धा येथेच आहे. या सर्व मूर्त्या प्राचीन असून अत्यंत मनोज्ञ आहे. आता आपण दर्शन घेऊया पार्श्वनाथ या भगवंतांची यक्षिणी पद्मावती देवीचे. त्यानंतर पुढे गेल्यावर आपल्याला आणखी प्राचीन अशी पाषाणातील मूर्ती नजरेस पडते. ही मूर्ती फार सुंदर असून पुढे समोर असलेल्या कोनाड्यांमध्ये सुद्धा पाषाणातल्या प्राचीन आणि पुरातन मूर्त्यांचे दर्शन होते. हे दर्शन घेत घेत आता आम्ही एका दरवाजाजवळ येऊन पोहोचलो होतो. हा दरवाजा सहजच मी उघडून बघितला तर काय, या दरवाजाच्या आतमध्ये मला भुयार दिसले आणि साहजिकच या भुयारात जायची उत्सुकता तर होती, पण काळा कुट्ट अंधारामुळे भीतीही वाटत होती. आणि त्या ठिकाणी असलेल्या पुजारी दादांशी चर्चा केल्यानंतर आणि त्यांची परवानगी घेतल्यानंतर मोबाईलच्या उजेडात शेवटी मी खाली उतरण्याचा निर्णय घेतलाच. आणि बघा पुढे काय काय मला दिसले.
आतमध्ये उतरल्यानंतर जवळपास 5 ते 6 उंचच उंच अशा पायऱ्या होत्या. तिथून परत एक उजवीकडे असा एक वाट दिसली आणि खाली खोली असल्याचे आढळले. ती खोली फार मोठी नव्हती, परंतु त्या ठिकाणी आरामात 4 ते 5 माणसं किंवा त्यापेक्षा जास्त आतमध्ये बसू शकतील एवढी व्यवस्था होती. हे बांधकाम दगडविटांनी केलेले, त्यासोबतच चुना, गूळ आणि तत्सम जुने सामान वापरलेले दिसून आले. आता आम्ही हे बघून परत पहिल्या मजल्यावर येण्याचे ठरविले आणि परत उलट्या दिशेने मार्गस्थ झालो. हा मार्ग तसा अरुंदच, त्यामुळे जसे खाली गेलो तसेच उलटे येण्याचा निर्णय घेतला आणि अगदी काही वेळातच आम्ही परत वेदीवरील मुख्य गाभाऱ्याच्या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला क्षेत्रपाळ महाराजांचे समोर दर्शन झाले. ही क्षेत्रपाळाची अत्यंत प्राचीन मूर्ती. त्यानंतर आम्ही बाहेर येऊन आम्हाला या ठिकाणी छोटे मंदिर असून पादुका असल्याचे कळाले. या पादुका सुद्धा फार प्राचीन असून यांचे आम्ही दर्शन घेतले. प्रत्येक जुन्या मंदिरांमध्ये अशा गुरु महाराजांच्या पादुका असल्याचे निदर्शनास येते. तेथून आता आम्ही वर जाण्याचे ठरविले. वर जाताना पायऱ्या फारच अरुंद पण अगदी सुंदर आणि व्यवस्थित बांधले असल्याचे दिसून येते. आता आम्ही मंदिराच्या वर आलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर मंदिराचा तसाच तत्सम आजूबाजूचा व सुंदर पिंजर या गावाचा आपल्याला पूर्ण दर्शन होते. या ठिकाणी आता आम्ही एका कडेकडेने सगळ्यात उंच भाग असलेल्या मंदिराच्या टोकावर जाण्याचा निर्णय घेतला आणि सांभाळत सांभाळत बाजूच्या भिंतीला पकडून कडेकडेने हळूहळू चालत आम्ही त्या पायऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलो होतो. आता या 4 ते 5 पायऱ्या आपल्याला चढून जायचे आहे. या पायऱ्या वर चढून गेल्यानंतर हा मंदिराचा सर्वात उंच भाग. या ठिकाणी आपल्याला jain धर्मातील 5 रंगांचा झेंडा दिसून येतो आणि त्या ठिकाणाहूनच संपूर्ण पिंजर गावाचे सुंदर असे रूप डोळ्यात भरते.
हे मंदिर फार प्राचीन आहे, पण सध्या तरी हे जीर्णशीर्ण अवस्थेत दिसून आले. याचे संगोपन, त्याचप्रमाणे याचं संवर्धन आणि याचा जीर्णोद्धार होणे आवश्यक आहे असे Anokha Des चॅनलला वाटते. त्यामुळे सगळ्यांनीच लक्ष देणे गरजेचे आहे. व्हिडिओ नक्की शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.